पितर.
पात्राई म्हणल्या देवधर्म नेनती काही आणि पर्व काळ ठाऊकीची फार काय पर्व काळ आलता बरं का यंदा. प्रथम यज्ञ भूखंड धरा पर आज कायावास है पावन संगम की धरती ये प्रयाग. आहे त्या प्रयागराजला जात असताना मला पहिली जर आंघोळ घडली तर या ठिकाणी मला जीवाचं कल्याण होणारा, मोक्ष प्राप्त होणारा पर्वकाळ होता. गावातून मी जिपा बनवल्या आणि एका गावात गावातल्या कमीत कमी मला पंधरा वीस माणसं जमा झाले बरं काय. पण आमच्या गावची एक चिकट आवलात बाई आहे बरं काय. ती म्हणे माय प्रयागराजला जावस तर इथंच राम राम म्हणून आंघोळ केली तर पुण्य लागत आहे. म्हणलं तुला पुराव नेऊन तुला, कारण चिकट वृद्धक लोकांना हे नाही घडत. तीर्थयात्रा माहित नाही, पर्वकाळ माहित नाही, सरज हे लोक काय करणार आहे आयुष्यात? पैसा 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 करून एक दिवशी त्या धनाला मागे टाकून मरणार आहे ती लोक.
श्राद्धांची संभवना नाही निराश पाही सदा पितर.
पात्राई म्हणजे पितर तरी घालतील का ही लोक? श्राद्ध तरी करतील का? लक्षात ठेवा, एका घरामध्ये असं जोडपं होतं की जीवनामध्ये मला त्यांनी कधी केलंच नाही काही, पण एके दिवशी मला श्राद्ध आलं आणि बायकोनं सांगितलं अहो उठा, गावामध्ये पितर पाळणी चालू झाली, पाहुणे रावणे पितर घालावं लागतात. ते म्हणला जाऊ दे बाबा, लय बार काही कुठं असते मला ते बा शेंगा तळा वांग्याचा आणा, ते भोपळ्याचा आणा, काय कोणी कोण पणा करायचा. ती म्हणली पण भाव भाव की नाव ठेवीन आपली. ते म्हणला बरं काय करावं लागतं? ती म्हणली काय नाही, तुमचा माय तुमचा बाप एकदाच मेले, आपल्याला सवासीन जोडपं लागत आहे. मग ते म्हणला कसं करायचं? म्हणली पंचपाळ घ्या, कोण्या पाहुण्याला कुकू लावून घ्या, ते इथं पितर घालायचे. बायकोला म्हणला घे इकडे बघू. म्हणलं बायकोला बघू याच्यापाशी दिलंय मला. बायकोला वाटलं चाललंयच काय की, बायकोला म्हणला कर इकडे तोंड. बायकोनं तोंड केलं, बायकोला कुकू लावलं आणि आपल्याला लावून घेतलं. बायकोला म्हणला बाईला सवासीन पायी आणि आपण पित्राचे कर स्वयंपाक.
जे धनाचा वेचन होय ते धरता प्राणाची जाऊ पाय सदा पराची नेने तोया तिची येते काय.
पात्राई म्हणल्या मग मला जो पित्र घालत नाही सणवार करीन का हे? शनिवार मंगळवार बुधवार म्हणे ना, हे काय महाराज सणवार. महाराज सणाच्या दिवशी योगायोगानं महाराज पाडवा आला आणि बायकोला मला कसं करायचं? ते म्हणला जाऊ दे बाबा, बाहेरल्या बाहेर दाखवायचा बघू. म्हणला कोणी पाडवा करा काय करा, पोळ्या करा कानोले करा, कोणी कुठं ना करा. दोघा नवरा बायकोनं मला विचार केला, भांडण केलं, निमित्त केलं, पारा येऊन बसलं. आता दादासारखा माणूस होता महाराज, तुम्ही घुमायले, दादासारखा माणूस होता.
बाबाजान म्हणाले
दादासारख्या माणसाने विचारलं, म्हणला अरे तुमच्या अंगाला आंघोळ नाही, पाडव्यासारखा पाडवा आणि आणखी आंघोळ नाही.
ऐकू येईल का?
ते म्हणला पाडव्यासारखा पाडवा असं म्हणला तात्या तुमच्या घरी, पण माझ्या घरात लई बोलला मला सक्रात शिरली, आपल्याला काय आंघोळ करायची नाही. आता जमलं का? असंच असते महाराज.
सांगू देत नाही.
सक हा माघ पडायचं घेऊन नाही, पण ज्याला भेणं भेणं सांग काय लागलो.
पडताल माग.
महाराज तुमच्या घरात पाडवा असं म्हणला, माझ्या घरात सकरा शिरले ते म्हणला आज नाही कोणाच्या घरी भांडण नसतं, चल माझ्या घरी. नग नग म्हणलं दादाच्या घरी गेलं महाराज. दत्ता महाराजांच्या वडिलासोबत गेलं. आता दत्ता महाराजांच्या वडिलाला महाराज गेले आंघोळ करणं, हरिपाठ म्हणणं, हे मनातल्या मनात विचार केला नक्की दोन घंटे लावते म्हणला म्हातारे. देवाची द्वारी लोक अक्षर भरीत तेने मुक्त ते म्हणला तात्या लई बोलली गड्या, म्हणला लई बोलली गड्या, आता वाटायला जीव देवा तर कालपासून नेली गेलेली नाही म्या या कुत्रीच्या भेन भेन म्हणला बर काय. तात्यानं ओळखीला म्हणला याला भूक लागली काय की पोरियो बोटुळे केले असेल तर वाडा म्हणला याला बरं का खाऊ द्या. महाराज परातभर बोटुळे वाढले, त्याच्यावर दूध ओतलं, साखऱ्या टाका साखऱ्या म्हणला खाऊ द्या याला. महाराज तेवढ्या परातभर बोलता बोलता तर महाराज गिळलं त्यांनी. तात्या म्हणजे आता हरिपाठ झालाय, स्वयंपाक बी झालाय, लगेच बस जेवायला. चार पोळ्याचा त्याला ढेचकी भर गुळवणीचा मुर्दा पाडला आणि ती आमटी खाली. महाराज पाराकडे आला ढेकर देत. पण याची बायको त्याच्यावर कलाकार होती महाराज. गोदडं लावून झोपली. मग ह्या म्हातारी सारखी म्हातारी गेली, ह्या जवळ म्हातारी सारखी आणि गेल्या म्हणजे सकू अगं पाडव्यासारखा पाडवान काही पडलीस माय. ती म्हणली आता का बघून ना तुमच्या घरात पाडवा असन, माझ्या घरात शिंगा शिंगा लई बोललंय घुबडाच.
मोबाईल.
नवऱ्याला माघारी हेच म्हणतात बरं का बाया, हेच गेलं घुबड घुबडाचं काम गावला लई बोललंय म्हणजे घुबडाचं नाही म्हणली मला त्याचं तोंड पाच नाही, मला काही स्वयंपाक करायचं नाही. अगं म्हणली कोणाच्या घरी भांडण नसतं, चल माया बरोबर. महाराज म्हातारीनं बळजबरीनं उठविली, कडाला लेकरू घेतलं, त्या म्हातारीच्या माग माग घरी गेली. आता त्या म्हातारीला चार सुना होत्या महाराज. म्हातारीनं आवाज दिला, सुनबाई. पहिल्या काळात काय म्हणावं लागायचं नाही
जी.
नाही सुनबाई म्हणजे काय म्हणायच्या,
सुनबाई म्हणलं काय?
हे ऐकायचं मला. पहिल्या काळामध्ये सुनबाई म्हणलं की म्हातारीनं पोरीनं म्हणलं महाराज जी, आता हाक मारून बघा ना सुनबाई.
सदस्य.
गावल्याची मायच का काय तू. म्हणून महाराज सुनबाई म्हणल्याबरोबर मोठ्या सुनानं जी म्हणली, म्हणले अगं सगळ्या घरी भांडण झाले, अगं आंघोळ नाही काय नाही बघ ना म्हणले लेकराला तसं केलंय महाराज, ते पाणी असलं आपलं टाक. महाराज घंगाळभर पाणी टाकलं, त्या लेकराला आंघोळ घातली, तिला नाव घातलं. बस म्हणजे माय सणावाराचं नावा लागतंय. माई बाप पाव किलो खोबऱ्यात तेल तिच्या टकुऱ्यावर गेलो.
हं.
तेवढ्या तेलाला नाव घातलं. म्हातारी पोतीला येणारी होती, धार्मिक होती. बस म्हणले लेकराचं काय असते तो काय असते, कुठं भांडण नसतं का, घरोघरी चुली घर मातीचं चुली, काय सांगत तीच बरी. महाराज स्वयंपाक होताना कवा वाढते की म्हणून चिमटा घेतला लेकराला. का म्हणून बोंबलायला ग म्हणले, मला खायला दे म्हणाले, खायला दे म्हणजे लेकराचं असते म्हणले खाऊ दे, देवाला काय त्याला काय अगोदर निवड दिला काय याला दिला काय. त्या बाईने एक पोळी टाकली ताटात. महाराज आता लेकरू खाऊ लागलं, पण पुन्हा हिनं पुन्हा चिमटा घेतला. म्हणजे आता का म्हणून रडायले ग? म्हणजे दोन दोन मागायची सवय लागली मेल्याला. हे म्हणजे लेकराचं असं खाताय का मी नाद जास्त करते, खाऊ दे म्हणजे दोन टाकल्या. पुन्हा चिमटा, आता नाही घेतला, पुन्हा चिमटा घेतला. म्हणजे का म्हणून रडायले ग? ते म्हणला मला खाय म्हणाले, खाय मर चल.
कष्टे जोडली संपत्ती ते ठेवी ती निभूती,
तोंडी
तोंडी दगड माती घालिती, आपण मरती धुळी खात.
वा नात्रे म्हणजे पैसा जमा करायचा करायचा करायचा. हे दृष्टांत पहिल्या काळातला आहे बरं काय माय बापू. हे नवीन पोरं म्हणते मला धुळी खात कसा पडतोय पैसा, कारण पहिल्या काळामध्ये बऱ्याच म्हाताऱ्यानं खड्डे करून घरातच मला डेऱ्यामध्ये पैसा जमा करून ठेवलेला. दादा आमच्या गावाला एक म्हातारा होता बरं का, मरणाचं चिकट, आणि अशा कागदाच्या नोटा गोळा केल्या केल्या आणि गाडग्यात पुरल्या, घरात पुरून टाकलं गाडग. आणि योगायोगाने एकाचा रान निघाला इकरी, तर महाराज ते म्हातारा गाडग्यापाशी गेलं आणि म्हणलं सकाळ त्या काम खांदायले घरामध्ये. हे म्हणलं गप गुन्हा नाही बसाया, मी नाही पण काम खांदायले. म्हणला कडू मी लहानपणापासून नोटा गोळा करून ठेवल्यात. प्रदीप गाडग काढ्या एकही नोट चांगली निघाली नाही, फाटक्यात असे तुकडे झालेल्या. मी तात्या गाडग्यात कर खा गिडा. का सांगायलो, पैसा कमवायचा आणि मातीत घालायचा हे कोणी शिकवलं? नात्राय म्हणजे आपण मरती धुळी खा. अरे धनानं जर त्या काळात चांगल्या वाटाला लावला असता तर एक तरी महाराज मेल्या मोक्ष प्राप्त झाल्या तरी ते महाराज नाही नाही मंदिराला दान दिलं तर आमचं शास्त्र म्हणतंय पुढचा जन्म भुवन पालखी. सोन्याच्या पालखीमध्ये बसण्यासाठी ज्या घरी जन्म मिळतो त्या घरी मला दानशूराला जन्म मिळतोय. बोला.
ऐशी एक एकाची जाती पाता स्वयं फिरी एकत्र क्षेत्र तिथे दुःख किती सतावे.
नात्राय म्हणजे ऐसी एका एकाची जाती. नात्राय म्हणतात प्रदीप महाराज, तर माझं एक खंडन आहे, तिन्ही सवय एकाला नसतात. पैसा खर्चणार कोणाच्या मला रुपये देत नाही, बाईच्या नादी लागणाऱ्या माणूस कोणाला पैसा ठेवत नाही, आणि दारू पिणारा माणूस कवा काय करून येईल मला सांगता येत नाही. बोला.
ऐसा स्त्री मध्ये मातला विमानी विचारत एकला सज्जनाचा उल्लंघू केला उन्मत्त छायेला पाडित.
अशा प्रकारचा माजलेला हा इंद्र आहे. बापू महाराज आता आले काय तुम्ही? नक्की कोणातरी रानामध्ये तुम्ही
आम्ही सूर्यवंशी राजे नियामक आम्हा स्वधर्माची देख
उदाताशी
उदताची लावणे शीक विचार आणि असे.
राजऋषी भरत आमच्या नंदीग्रामामध्ये बसलेले, ते म्हणतात असा हा माजलेला इंद्र, त्याला शिक्षा लावणं आमचं राजऋषीचं कर्तव्य आहे. लक्षात ठेवा, आपल्या धर्मावर ग्लानी येत असेल तर आपलं कर्तव्य महाराज या ठिकाणी. म्हणून महाराज अगोदर आपल्या धर्माविषयी जागृत राहा. प्रदीप महाराज लोकांना सांगत जा बरं काय, सरासरी हिंदूच्या मुलांना आता पवित्र महाराज गळ्यामध्ये माळ आणि कपाळावर सुद्धा असा गंधाचा चंदनाचा टिळा लावा बरं काय. मायबापो विचार करा, तुम्ही लांब हो गावाच्या परभणीच्या, एवढंस गाव त्याचं अशी गोल टोपी घालायले आणि आमचं भदाडा मराठ्याचं महाराज कपाळाला गंध लाविलं.
थोडं चला.
काय पुरायचे. म्हणून महाराज अशा माजलेल्या लोकांना शिक्षा लावणं आमचं आद्य कर्तव्य आहे.
म्हणून रामांकित बाण धगधगिता दारुण चापी सटला पण दुष्ट दळण करावया.
जा त्या दुष्टाला मार म्हणून बाण काढला आमच्या महाराजांनी.
करून रामस्मरण धनुष्य बावडी काढून बाणाची आज्ञा करून दुष्ट दळण करावे.
राम नामांकित बाण धनुष्याला लावला, सांगितलं जा त्या दुष्टाला मार. बाण राम नाम चिंतन करत जाऊ लागलेला आहे महाराज.
बाणला श्रीराम नामांकित हनुमान श्रीराम भक्त जीवा परिसात्यंत राम स्मरत सर्वदा.
मात्र म्हणजे ब्रह्मदेव भगवान मात्र भरतीनं सोडलेला बाण प्रभू रामचंद्राचं नामचिंतन करत जाणारा आणि त्या बाणानं बारकाईनं वरी बघितलं.
सुटोनी क्षितिच्या गडगडाटी बाण पडिला ती संकटी गोळा मणिकराती शरपष्ट्या भक्त कट्टी आली सेना.
कारण बाणाने महाराज विचार केला, देवाचा अत्यंत जिवलग मित्र महाराज भगवंताचा चाललेला आहे.
करतो निदाने तरी येथून भरतंडील संपूर्ण कपिशी करावे कंदन तरी याची स्मरण श्री रामाचे.
बाणाला प्रश्न पडलाय, वापस जाऊ तर मार्ग कडक आहे, पुढे जाऊ तर भगवत भक्त आहे. महाराज काही अडचणी आल्या अशा भानगडी होतात बघा. पहिल्या काळामध्ये भानगडी होते की नाही माय? नांदावं तर महाराज नांदते घरचे धड नव्हते, पण नाही नांदावं तर माय बाबाचं नाव जायचं. आणि नांदावं तर महाराज अशी भानगड होती प्रदीप महाराज, सासू आराटी, ननन बोराटी, नवरा हिवर आणि सासरा खैर.
तिन्हीचा मेळ आहे.
अशा घरी महाराज नांदावं लागायचं. तसं बाण संकटात पडाय, वापस जाऊ तर मालकाचा स्वभाव कडक आहे आणि पुढे जाऊन लागू तर महाराज भगवत भक्त दिसायला लागलाय. करावं काय?
भरत श्रीरामाचा निज भक्त कपी सप्तबळा स्मरत माघान चले पुरुषार्थ बाण विस्मित विचारी.
कारण रामायणामध्ये दोन बाण आहेत बरं काय, लक्षात ठेवा मायबाप हो. या बाणाने विचार केला आपली भगवत भक्त आपली ताकद चालत नाही एक, आणि राजा रावणाला मारण्यासाठी सोडलेला रामाने बाण, त्या बाणाचं नाव काय? हा कोणता बाण? तुम्हाला लागल्या भुका. त्या बाणाचं नाव आहे अगस्त्य दत्त नावाचा बाण. आणि रावणाकडे जाऊ लागल्या बाणाला वाटलं मी रावणाला मारणार आहे, साधा नाही मी रावणाला मारणार आहे. त्या टायमाला रावणाचे काही वाक्य लिहून गेले बरं काय, आणि ते वाक्य रावणाचे ऐकल्या महाराज म्हणाला, ऐकून रावणाचे वचन लाजा संकोचला बाण आलोट रामाचे महिमान माझे
आलो रामाचे महिमान माझी अंगवनचे किती भरताची आज्ञाची दंडाव्याची दुष्टाची दुष्ट म्हणून कपीसी रामस्मरणेसी दुर्लभ.
इकडं तर मालकाची आज्ञा आहे दुष्टाला मार आणि दुष्ट मला मारतो वाचणार आहे.
स्वामीच्या आज्ञेचे उल्लंघन न घडे साधू अवाज्ञा शिरी न चढे ऐसे विचारून वाडे कोणे चरणाकडे चालिला.
वा चरणा. बघा महाराज, शहाणा माणूस तिसरा मार्ग काढतो बरं काय. प्रदीप महाराज भागवतकरांच्या भागवत कथेमध्ये बऱ्याच बऱ्या वर्णन आलेलं आहे. मी काय भागवतकार नाही, पण भागवतकाराच्या कथेमध्ये वर्णन आलेले एका राजाची पोरगी एका ऋषीला द्यायची होती, म्हणून राजा आपल्या पोरीला घेऊन बायकोला घेऊन असा ऋषीच्या आश्रमात गेला की ऋषी महाराज माझ्या मुलीचा स्वीकार करा. पण त्या ऋषीनं आलेल्या पाहुण्याला तीन आसन टाकले, होणाऱ्या सासऱ्याला, होणाऱ्या बाय बायकोला आणि होणाऱ्या सासूबाईला. महाराज सासरा होणारा बसला, सासू होणारी बसली, पण आतरुणावर बसणाऱ्या पोरीनं विचार केला, आता जर आतरुणावर बसू तर नवऱ्यानं सेवा नवऱ्याची सेवा केल्यासारखं मला पाप लागल, आणि नाही बसू तर नवऱ्याच्या आसनाचा अपमान होईल. त्या बाईनं हुशारी काय केली माहिती का मायबाप, त्या आतरुणावर उजवा हात ठेवला आणि बाजूला बसली. म्हणजे आसनाचाही अपमान नाही आणि नवऱ्याची सेवाही घेतली नाही. तिला शानीबाई म्हणावं. प्रदीप महाराज माया बायकोला मी जर आसन टाकलं असतं ना तर वरी बसून म्हणले असते दोन चहा करा, मला एक आणि तुम्हाला एक.
धरलिया सज्जनाचे पाय अपजय कधीच न होय.
हे हे
स्वामी कार्य सिद्धीसी जाय विजयी होय त्रैलोक्य.
याच पद्धतीनं बाणाने विचार केला, सज्जनाच्या पायाला लागलं ना एक तर अपजय होणार नाही आणि विजय प्राप्त झाल्याशिवाय राहणार
ऐसा निश्चय करून पूर्ण पायी मिठी घाली बाण स्वय विस्मित कपिनंदन बाण कोण कोणात.
लक्षात ठेवा, मला पायाला लागलं ना, पायाला डोळे धो, पायाला डोळे. किती अंधारात म्हणजे महाराज कोणाचा बूट घाला तुम्ही, कोणाचाही आपल्या पायात लोकांचा बूट घातला की ते बूट सांगते बरं काय, रॉंग नंबर आहे तो हा बूट नाही, पण हे बळजबरीनं कोमीत असेल तर भानगड आहे.
ऐसे विचारिता मनी बाणावलोकित नयने देखता राम नाम चिन्ही वायू नंदनाती विस्मय.
पायाला स्पर्श केला मात्राने बघितलं तर बाण खाली ओढू लागलेलं आहे.
श्रीरामाचा बाण होय अतिक्रम याचा करुणे साष्टांगे नमन करिता होय राम स्नेह भावार्थ.
भगवान मात्राने परत त्या बाणाकडे बघितलं तर नामचिंतन करणारा बाण बघितला आणि साष्टांग दंडवत
कपी साक्षी बाणाचे वचन तव तो बोलला सौमित्र पाहू आकरले त्याचे चिन्ह तव तळे बाण ओढीत.
मात्राय म्हणजे कुणीकडे जायचंय? महाराज बाण म्हणला तुला माहित नाही बापू, तीनदा अडचण आली, त्या खांबेगावला न्यायचंय तुला.
उदया येईल दिवाकर म्हणून सौमित्रा शिर उदय घेऊन आला पण समोर बाण सत्बाण तेथे बोहे.
मात्राय म्हणजे सूर्य उदयाला येणार आहे म्हणून गडबडीनं मला नेण्यासाठी बाण पाठवला काय की बर काय.
एक उठून सौमित्र म्हणून या दशशिर करून विभीषण राज्य धर सोय सत्वर तेथे आला.
बहुतेक देवाने लक्ष्मण उठवला असेल, राजा रावण कटवला असेल, मला नेण्यासाठी पाठवला असेल बरं काय.
मी नपसुख सर्वथा नपलेची स्वामी कार्याचा हित माझे जीवित प्रथा कोण आता करत असे.
बा मात्राय म्हणे मी देवाच्या कामात नाही आलो बरं काय, उपयोग नाही, नपुसक आहे म्हणले मी बरं काय. सप्त्यामध्ये महाराज असं कोणी म्हणेन का मला काम नाही सांगितलं, मला नाही काम सांगितलं? आपल्याला जर म्हणलं कोणी सरपणान मिचका, भट्टीखान मिचका, कलयान मिचका, मिचका मिचकान कामाचा पचकानी.
ऐसा झाला की दुःखी सगळेची बाणाचे अवलोकी तव तो बोल्या जो मोखी एकाएकी सत्वर.
एवढ्यामध्ये बाण असणारा खाली ओढू लागलेला आहे, कुठं बंद करायचं? सोडा ते.
कारण साधे माझे वेगे करीते पण म्हणून कृपा सत्वर बाण पण आता जो काही माझ्या आज्ञा करे निश्चित सोया दुसरा बाणाचे विलंब येथे नय करो.
नाही नाही महाराज, पुन्हा त्यांचं नाही बरं का, कोणी असू द्या, संयोजक कोणी असू द्या, कोणी बी, मी असलो काय, प्रदीप महाराज तुम्ही असले काय, सगळ्यात जास्त चिंता इथं असते बरं काय, कारण कोणाला अडचणीत पाडायचं.
हनुमान आज्ञेचा किंकर
हा
आज्ञा नुलंघिया मात्र ताकिरे बाणा शरीर निघाला सत्वर बाण
टाकीरे भगवान मारुतरायाने विचार केला, महाराज आपण जाऊनच बघू, म्हणजे वेळ झाला तर झाला, इथं काय महाराज टायमाला कमी नाहीत लोक, एकापेक्षा एक दिग्गज आलेले आहेत. कृपाचार्य, भीष्माचार्य, द्रोणाचार्य, एकापेक्षा एक आहे. टायमाला लक्ष्मण उठणार आहेत. मुंजा महाराज आहेत, प्रदीप महाराज आहेत, मुंजा महाराज आहेत, सासरे आहेत, राहिलं सायली आमची गायन कोकिळा किंगरी.
पाटला अयोध्येचा
ए
पुढे देखील नंदीग्राम रचना अति मनोहर
राम ए
भक्तोत्तम भरत तेथे.
मात्रेमध्ये नंदीग्रामामध्ये भरतच्या मारुतराय आले. मारुतरायानं त्या भरताचा नंदीग्राम पाहितला. महाराज रमणीय वातावरण आहे, कारण घराची कळा अंगण सांगते ना.
एका जनार्दना चरण दोघाची भेटी अति गहन, दोघे प्रेमाळ संपूर्ण, दोघे दोन्ही पण विसरती.
लात्रामध्ये पुढच्या अध्यायामध्ये दोन महात्म्याची भेट आहे महाराज, दोन्ही भगवत भक्त आहेत बरं काय.
राम.
सज्जनांची भेट झाली की नाही महाराज, सज्जन एकमेकाला विचारतात बरं काय महाराज, कारण त्यांचा विचार वेगळा आहे. विचार सागर अमृत अनुभव वृत्ती वृत्ती प्रभाकर चांगदेव पाच पासष्टी किंवा पंचकरण अध्यात्माचा विषय असतो बरं काय. आणि येडगळ भेटल्या ते पंधरा मय पंधरा अर्धी येते येडगळ भेटल्या, बरोबर आहे की नाही? पण शहाणे माणसं भेटल्या उद्धाराचं वर्णन करणार ना महाराज. म्हणून दोन महान भगवत भक्ताची भेट आहे, म्हणून मला भगवंताविषयी आणि भगवंताच्या खेरीज काहीही बोलणार नाही. म्हणून एक आहे महाराज देवाचा लाडका भक्त भरत आणि दुसरा लाडका भक्त मारुतराय. का लाडका म्हणलं महाराज? माऊली ज्ञानोबरायला मुक्ता साहेब आईसाहेबांनी विचारलं होतं, दादा सगुण कशाला म्हणावं निर्गुण कशाला म्हणावं? तर त्या टायमाला विठ्ठल पंतांनी पहिल्या शब्दात उत्तर दिलं, मुक्ता सगुण म्हणजे लक्ष्मण आणि निर्गुण म्हणजे भरत. देवाला न पाहता, देवाच्या सान्निध्यात न जाता महाराज आपल्या घरी बसणे म्हणून महाराज त्या ठिकाणी सांगतात, न लगती सायास
जावे
सुखे येतो घरा ठाईच बैसोनी करा एक, हा ती एक चित्त करून भरताना भजन केलेला. म्हणून लक्ष्मणापेक्षा कितीतरी पटीनं मोठा भक्त ठरला भरत राजा आणि त्या दोन भक्ताची भेट आहे. बोला
एका जनार्दन कृपाळू जननी, गोड न खाय बाळा वाचोनी, मुखीचा घास काढोनी माझ्या वदनी घालीत.
महाराज एक लक्षात ठेवा, बोलता बोलता बोलून जातो बरं काय. आपल्याला एकाच गावा टायमाला दोन शक्ती आल्या बरं काय. एक उदाहरण, खांबेगावला शक्ती आली, पण खांबेगावच्यानं फोन केला हजार रुपये नाही घडत, पाचशे रुपये घडतील. आणि महाराज लगेच पलीकडच्या गावाल्यानं फोन केला, प्रदीप महाराज माणसे दोन हजार देतो बरं काय, कोणीकडे जातात? हा तुम्हाला बघायला माग बघत नका वार्षिक सूचक हो.
पैशावाले जे अत्यंत खावो प्रेमे
ए
त्याचे मुखी घासले, न खाता पायावरी बळे पाडले, घास कोणले मुखावा.
हा काय गावबा काकाचा परिहार आहे महाराज. पण मला का सांगायचंय, राज्याचा त्याग करून आलेला बाबा होता, म्हणून महाराज सगळ्यात मोठा भगवत भक्त ठरला. राज्याचा त्याग नकोय राज्य मला, मला देव पाहिजे. म्हणून महाराज त्या दोन भगत त्या भक्तांची भेटे, पण गावबा काका बोलता बोलता बोलून गेले, माझ्या माईनं मला त्या पदाला बसवलं. आज महाराज या ठिकाणी माझं नाव मोठं व्हायला लागलेलं, कारण माझी माय त्याला कर्तृत्ववान आहे. म्हणून गावबा काका म्हणजे चलता चलता माई विषयी थोडा परिहार द्यावा. आणि माझी माय किती प्रेमळ आहे मला तुम्हाला सांगायची गरज नाही. म्हणजे माझ्या माईनं ब्रह्मांडात बरेच लेकर तयार केले. खूप खूप महाराज विरोध झाला वंशनाथावर.
वांजेशी हे न कळे चिन्ह, व्याधी जाणे वेदन, कृपाळू एका जनार्दन, जिये अभिधान विश्वमाता.
वा प्रदीप महाराज या रामायण नावाच्या ग्रंथाला प्राकृतमध्ये लिहित असताना या कर्मठ ब्राह्मणांनी आमच्या नाथरायावर विरोध केला की या लोकांना जर ही रामायण मराठीतलं कळालं तर हे महाराज लोक आपल्यापेक्षा ज्ञानी होतील. म्हणून या नाथावर एवढा अन्याय केला या भरत ब्राह्मणांनी, एका गरोदर बाईला लावून दिलं, आरोग्याला लावला. आणि ज्या दिवशी पितरपाटी होती त्या दिवशी पित्र घालण्यासाठी महाराज गावात आमचे नाथराय गेले, ते एकही बामण पित्र जेवायला येईना गेलं, केवळ का रामायण प्राकृतमध्ये लिहिलंय म्हणून.
ब्रह्मादिक पुत्र व्याधी, जे ब्रह्मांडे सृजिली, निज कर्मे तने वाणी, मदते चाली लक्षणा.
सृजिली वा नाथराय म्हणजे ब्रह्मांडात अनंत मुलं माझ्या माईनं तयार केली बरं काय.
ज्ञानोबाराय लक्षात परत नाथांनी मराठीमध्ये का रामायण लिहिलं? कारण नाथराय ज्ञानोबरायांची पाईक होती बरं काय. आणि ज्ञानोबरायांनी महाराज मराठी आमच्या ज्ञानेश्वरीमध्ये सुंदर दोन ओव्या घातल्या बरं काय. हे मराठी येचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देण्याची वरी होऊ दे या जगा, माझा मराठाची बोल कौतुके, परी पै अमृताची मी पैजा जिंके, ऐसे अक्षरे रसिके मिळविली.
हा हो
आणि म्हणून त्या नाथरायाला आमच्या इथं रामायण लिहिलं म्हणून महाराज इथं नाथराया म्हणतात वांजेशी न कळे हे जाण. मग वांज कोणाला म्हणले माहिती का महाराज?
ताडोल्या उदक द्यावे की भुकेल्या देऊ घालावे, मज हे सर्वथा न संभवे, तेने ओढावे लागून याची काय करू आता, जन्मनी झाला अकरता, किती याची करू चिंता, काही सर्वथा जाणेन.
वा ए वा वा ए शबास वाचन बर काय महाराज. कोणती चाल लावली बर काय? जा मुली दिल्या घरी तू सुखी राहा, पुसक डोळे. आता नका पुसायचे. महाराज सुंदर कथा भाग आहे बरं काय ग्रामस्थ मंडळी आणि आमच्या दादांच्या. आणि खरं सांगू महाराज, एवढ्या अडचणीमधून येण्याचा प्रयत्न केला, फक्त महाराज दत्ता महाराजांच्या प्रेमानं बांधलं बरं काय.
घातोळी घेऊन म्हणून निज मुखीचे कारणे माझ्या मुखी कोंदणे बाळा कारणे कबाळ.
गावबा काका म्हणतात मला घास घ्यायचं माहिती नव्हतं महाराज बरं काय, पण माझ्या माईनं बळजबरीनं खाऊ घातला. महाराज गावबा काकाचा हा ग्रंथ एक स्वतंत्र आहे बरं काय. गावबा काका कोण, कसे, कशा पद्धतीने वागले, कशा पद्धतीने परमार्थ केला.
अति सुरस राग कथा माऊलीची घास गोड घेता, आडली आलो आवचिता, काही सर्वथा जाणीना.
ए वा ए दत्ता महाराज रामायणामध्ये आलेली ओवी बरं का, वांजी चिन्ह कळे हे चिन्ह. मला खरं सांगा, लेकरवाळी माय होऊन गेली आपल्या इकडे. लेकरवाळी कोणाला म्हणायची कर कीर्तन, बांध कंबर कर कीर्तन. किती कीर्तन तयार झाले महाराज. मोठ्या महाराजांना कोणालाही कंबर बांधायला लावायची, कोणालाही बांध म्हणायचे. आणि मालकाचं ज्यांनी ज्यांनी ऐकलं ते ते कुत्रे आता गाड्या घेऊन हिंडायले. फोर व्हीलर मध्ये फलाना महाराज.
अरे तेरे कपाळ कशी तोंडीचे काढून कशी ओपिता माझ्या मुखाची निज बाळा चोखावे बाळा बालकाचा धनी धाई टेकी शिष्याचे निघाले पण होई आणि काही न कळे सहजे सद्गुरुने जाणीजे की फळ होतिया.
मग सगळं लक्षात ठेवा, महाराज त्या ठिकाणी माईला कळतं आणि शिष्याची महाराज जे अनातलं दुःख आहे ते महाराज सद्गुरूला कळतं बरं का.
एका जनार्दना चरणपती रामाज्ञा धरून बाण्या पण गोरखनाथ पुढ्याचे श्रोते गोमती झटे भरला लागे ओढीला एका जनार्दने काही मने स्मरणा.
सैराट गोविला नारायण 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 करून घेऊन ते पुरते आले ते सरते करून यावे तुमचे मिनिट असे बालक बोबडा बोले कागी चुका टाकी पाऊले ते शोध करून माऊले निजजीवी. महाराज ग्रामस्थ मंडळीच्या संस्था चरणावर दंडवत. आता परिश्रम करून मला तुम्ही आठ तास मोठा केला बघा. दत्ता महाराजांच्या मनातली इच्छा राहून गेली. दत्ता महाराज कुछ काळजी करो मत, बचेंगे तो और लढेंगे, अगले साल हाई बड़ी दिव्य भव्य शक्ती बनाएंगे. एकच विनंती, तुम्ही एवढा सुंदर कार्यक्रम केला तुमच्या ग्राम.